श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. मोठा शनिवार, शनिवारी करा हा एक मोठा उपाय. हा उपाय करताय तर बघा, शनीची साडेसाती तुमची दूर होईल, शनी देवता अगदी शांत होतील. नाही झाले तर बोला. अनेक लोकांच्या जीवनामध्ये शनीची साडेसाती चालू असते आणि अनेक लोकांना समजत नाहीये की आपल्या मागे शनीची साडेसाती आहे. अनेक लोकांना वारंवार संकट येत असतात. अनेक लोकांच्या घरामध्ये रोगराई आलेली असते, आजारपण आलेलं असतं, दवाखान्यामध्ये खूप असा पैसा चाललेला असतो. अनेक लोक राजा असणारी रंक होऊन जातात. हे शनिदेवतांचे प्रभाव आहेत. जर शनिदेवता एखाद्या जातकावर रुष्ट झाले, नाराज झाले तर निश्चितच त्या व्यक्तीचं अगदी पतन व्हायला सुरुवात होते. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेन, जर शनिदेवांना शांत करायचंय, जर शनिदेवांना प्रसन्न करायचंय तर निश्चित तुम्ही शनिवारी हा उपाय केला पाहिजे. फक्त 3 शनिवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 3 शनिवार मध्ये तुम्हाला रिझल्ट दिसून येईल. तुमचा उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल किंवा तुम्ही कोणतंही कार्य करणारे त्याच्यामध्ये तुम्हाला यश येईल. तुम्ही पाहचाल की तुमच्या जीवनामध्ये खूप सारा आनंद आलेला आहे, चांगल्या घटना घडायला लागलेल्या आहेत, तुमच्या घरातली रोगराई दूर झालेली आहे. तुम्ही पाहचाल की तुमच्या जीवनामध्ये सर्व प्रकारचं भौतिक सुख यायला लागलेलं आहे. तर आता उपाय कोणता आहे? नवीन कुणी असेल त्याने चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा. तर आता शनिवारच्या दिवशी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय काळे उडदाचा आहे. 2 काळे उडीद घ्यायचे, तुटलेले फुटलेले नको, अखंड असे काळे उडीद घ्यायचे. घेतल्यानंतर थोडासा सेंदूर घ्यायचा आहे. सेंदूर घेतल्यानंतर तुम्हाला थोडस दही घ्यायचंय, पण ते काळे उडीद तुमच्या अंगावरून तुम्हाला 7 वेळा फिरवून घ्यायचंय. फिरवताना श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम तुम्हाला मंत्र जपायचा आहे. घरातून ही चारी बाजूला ते 2 उडीद तुम्हाला फिरवून घ्यायचे आहेत. घेतल्यानंतर सिंदूर, उडीद आणि दही घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली जायचंय. पिंपळाच्या झाडाखाली गेल्यानंतर पिंपळाचं एक पान तुम्हाला तोडायचंय किंवा खाली पडलेलं एखादं चांगलं पान असेल ते पान घ्या, त्याच्यावर उडदाचे दाणे 2 ठेवायचे. ठेवल्यानंतर त्याच्यावर सेंदूर टाकायचा आहे आणि थोडंसं दही नेलेलं आहे ते दही तुम्हाला त्याच्यावर टाकायचंय. टाकल्यानंतर तुम्हाला जेवढ्या वेळेस तिथं जमेल तेवढ्या वेळेस तुम्हाला हात जोडून ओम शनिदेवाय नमहा, ओम शनिदेवाय नमहा या मंत्राचा जाप करायचा आहे आणि सरळ मागे न पाहता घरी निघून यायचंय. निघून आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे. हातपाय धुतल्यानंतर देवापाशी एक दिवा लावा, एक अगरबत्ती लावा.
आणि हनुमान चालिसाचा एकदा पाठ करा. बघा, 3 शनिवारी तुम्ही हा उपाय करताय तर शनी देवता तुमच्यावर प्रसन्न होईल. शनी देवता तुम्हाला त्रास देणार नाहीये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.